मंडळी, संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाला तब्बल 3 महिनेच्या वर कालावधी उलटलाय, तरी देखील कृष्णा आंधळे हा अजून फरार आहे. तो अजून पोलिसांच्या हाती लागत नाही. का? महाराष्ट्राचे पोलीस इतके असक्षम आहेत का त्याला सापडण्यासाठी? तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस पूर्ण प्रयत्न करत आहे, पण कृष्णा आंधळे ह्या कामामध्ये इतका हुशार आहे की तो पोलिसांच्या हाती लागत नाही. त्याचं महाराष्ट्रभर नेटवर्क इतकं स्ट्रॉंग आहे की अंडरग्राऊंड आणि गुंड प्रवृत्तीचे असलेले लोक जे की प्रत्येक जिल्ह्यात त्याचे मित्र आहेत, ते त्याला मदत करत आहेत आणि त्याच मित्रांच्या नेटवर्कच्या साहाय्याने तो इकडे तिकडे लपत आहे आणि पोलिसांच्या हाती लागत नाही. मित्रांनो, तो प्रत्येक पाऊल पूर्ण प्लॅनिंगनं तसंच कोणताही पुरावा मागं न ठेवता जात आहे. कारण आत्ताच धनंजय देशमुख यांचा साडू प्रयागराजमधून सापडला. त्यानंतर पुण्यामध्ये जो की स्वारगेट बस स्थानकावर एका मुलीवर बलात्कार झालता, त्याचा गुन्हेगार देखील अवघ्या 24 तासात पोलिसांनी सापडून काढला. पोलीस तब्बल 120च्या संख्येनं शेतात जाऊन त्याला सापडू लागले आणि त्याचा शोध घेतला. पण कृष्णा आंधळे या सर्वांचा प्लॅनिंगमध्ये आणि फरार होण्यामध्ये बाप आहे. पण मंडळी, सूत्रांच्या माहितीनुसार कृष्णा आंधळे हे पहिले 2 महिने नाशिकच्या रेल्वे स्टेशन परिसरात एका पटरीच्या मागमध्ये राहत होता. तिथं त्यांना त्याचे मित्र आश्रय देत होते. त्या एरियात ते राहत होता, त्या एरियामध्ये त्याला बघितलं गेलं होतं, ही बातमी माहीत झाली. पण तो कोणाच्या इथं राहत होता आणि कोणत्या घरी राहत होता हे अद्यापही माहीत नाही. पण मंडळी, ही बाब कोणी पोलिसांपर्यंत का पोहोचवली नाही? त्याचं कारण म्हणजे त्या एरियात त्यांच्या मित्रांची असलेली दहशत आणि त्या मित्रांची त्याला साथ, त्यामुळे तो चोखपणे लपून राहिला आणि जसेच त्याचे नाव किंवा त्याचा फोटो बाहेर आला, तो तिथून फरार होऊन दुसऱ्या ठिकाणी गेला आणि त्याची प्रत्येक मूव्ह हा पूर्ण प्लॅनिंगसोबत आणि कोणताही पुरावा तो मागं ठेवत नाही. त्यामुळे पोलिसांना त्याला पकडणं आणि त्याला ट्रॅक करणं हा फार अवघड होत आहे. पण तो त्याच्या संदर्भातील सर्व बातम्या, सर्व न्यूज आणि पोलिसांचा पुढचं काय पाऊल असेल हे ती सर्व गोष्टी त्याला पूर्णपणे माहीत आहेत. त्यामुळे त्याला लपण्यामध्ये फार, मित्रांनो, हे देखील होऊ शकते एखाद्या पोलिसाकडून किंवा एखाद्या अधिकाऱ्याकडून त्याला आतली माहिती भेटत असेल, त्यामुळे तो पळण्यात आणि लपण्यात यशस्वी होत आहे. ह्या नाशिकच्या रेल्वे पटरी मागच्या झोपडीमध्ये लपून बसल्याने पोलिसांना त्याचा अंदाज लागला नव्हता. तो 2 महिने बाहेर देखील निघाला नाही. त्याचे मित्रच त्याला अन्न आणि पाणी पुरवत होते, त्यामुळेच पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचण्यात असक्षम ठरले. तर मंडळी, या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय वर कृष्णा आंधळे इतक्या दिवस का भेटत नाही याचा अंदाज तुम्ही काय लावता हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आजसाठी एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.